चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्त्वाचं तुमचं ई के वाय सीच्या संदर्भात दरवर्षी तुम्हाला ई के वाय सी करायची, कशी करायची स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. जो जी आर आला तो सुद्धा तुम्हाला स्पष्ट सांगणार आहे. लाडकी बहीण योजना या वेबसाईटला जाऊन तुम्हाला ई के वाय सी करायची. आता नारी शक्ती दूत ॲपवाल्या महिला असतील की ऑनलाईन वेब पोर्टलवाल्या महिला असतील, बघूया आपण स्टेप बाय स्टेप जी आरमध्ये काय देतो, जी आर पाहूया आणि वेबसाईटला सुद्धा जाऊया. ठीक आहे, ई के वाय सी. त्यामुळे अजून तुम्ही चॅनल नवीन आहे, चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं पहिले सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे, आणि सर्व तुमचे जे काय सहकारी आहेत, लाडक्या बहिणी ज्या तुमच्या ओळखीच्या आहेत, पाहुण्या आहेत, तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुप आहेत, त्या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करून द्या. आता लाडकी बहिणीमध्ये तुम्ही पाहिलं असेल ई के वाय सीची प्रक्रिया ही कशी असणार आहे ते आपण जी आरमध्ये पाहूया. तत्पूर्वी आपण पहिले लाईव्हमध्ये जाऊया, वेबसाईटवर काय आहे. ठीक आहे, बघा आपण वेबसाईटला जाऊया. तुम्ही वेबसाईटला जर गेलो आपण डायरेक्ट काहीच नाही, गुगलला जायचं किंवा क्रोमला जायचं, डायरेक्ट लाडकी बहीण नावाची जसं लाडकी बहीण टाका, वेबसाईट येऊन जाईल तुम्हाला. इथं बघा काय दिलं त्याने, एक शो होतं इथं बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथं क्लिक करा, तुम्हाला असं म्हणतं इथं क्लिक करा, तिथं तुम्हाला क्लिक करायचे. बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्हाला ई के वाय सी करायची, ही ई के वाय सी करण्यासाठी इथं क्लिक करा म्हणून म्हणतंय, तर तिथं क्लिक केल्यानंतरच तुम्हाला ती ई के वाय सी प्रक्रिया करणार. आता इथं लक्षात ठेवा, काहीचं म्हणणं असेल आता आम्ही ऑनलाईन फॉर्म भरला आहे, ठीक आहे, काहीचं म्हणणं आता नारी शक्ती दूत ॲप आम्ही फॉर्म भरला, नारी शक्ती दूत ॲप चालतच नाही सगळ्यांसाठी, सगळ्यांसाठी ऑल ओव्हर लाभार्थी ई के वाय सी साठी तुम्हाला इथं आणि इथं इथंच क्लिक करायचंय आणि इथून ई के वाय सी करायची. आपण ते बघूया कसं करायचं. तत्पूर्वी तो जी आर आहे त्या जी आरवर एकदा जाऊया. बघा तो जी आर आहे, त्या जी आरमध्ये काय दिलं बघा, तो जी आर सुद्धा आपण एक वेळ बघूया आणि मग ऑनलाईन कसं करायचं ते पण आपण one by one step by step करूया. ठीक आहे, आता हा जो तुमचा जी आर आहे बघा, इथं जी आरमध्ये काय दिलं तुम्हाला, हा एक थोडंसं वरती घेतोय, ओके ठीक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत, म्हणजे आता दरवर्षी तुम्हाला आधार ई के वाय सी करणं बंधनकारक केलं जाणार. आता you step by step काय करायचंय, कोण पात्र कोण अपात्र असणार हे हा जी आर काय वाचायची आवश्यकता नाही. ठीक आहे, ही वेबसाईट आहे, ही वेबसाईट, या वेबसाईट नाही गेलं तरी चालतं. डायरेक्ट सुरुवातीलाच लाडकी बहीण तर लाडकी जरी टाकलं तर लाडकी बहीण पहिली जी वेबसाईट येईल त्या कुठल्या वेबसाईटला तुम्हाला क्लिक करायचं. ठीक आहे, ओके, थोडंसं खाली या, स्टेप बाय स्टेप दाखवतो. स्टेप कोणकोणती स्टेप आहे, कशी स्टेप आहे. हा नंबर एकची स्टेप बघा तुमची. आता या स्टेपमध्ये तुम्हाला काय दिले समजा, ओके एक सेकंद, हा एक सेकंद, ओके इथं ठीक, बघा नंबर एकची स्टेप काय दिले नंबर एकच्या स्टेपमध्ये. पहिले तुम्ही वेबसाईटला जायचं. सगळ्यात अगोदर तुमचं काम काय करायचं, तुम्ही तुम्ही सगळ्यात अगोदर वेबसाईटला जायचं. ठीक आहे, आता तुम्ही ही वेबसाईट या वेबसाईटला आलात, नंबर एकचं काम करायचं. नंबर एक तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं सांगतो मी. नंबर एक, तुम्ही ह्या वेबसाईटला आलात, नंबर एक, ठीक आहे, वेबसाईट टाकली किंवा डायरेक्ट तुम्ही गुगलला जा, डायरेक्ट टाका, काय टाका, लाडकी, ठीक आहे, लाडकी बहीण योजना असं जरी टाकलं तर पहिली जी वेबसाईट येईल त्या पहिल्या वेबसाईटला तुम्ही क्लिक करा. ठीक आहे, म्हणजे तुम्ही इथे येऊन जाता. तुमची स्टेप एक झाली. दुसरी स्टेप, मुखपृष्ठावर तुम्हाला ई केवायसी बॅनरवर क्लिक करायचे. आता तुम्हाला ते दाखवलं होतं ना, ई केवायसी करण्यासाठी इथे क्लिक करा, त्या वेबसाईटवर गेला की तुम्ही इथे येऊन जाता. ठीक आहे, इथं आलं ते बॅनर, त्या बॅनरला क्लिक करायचे, ई केवायसी करा. मी म्हटलं इथं इथं इथंच क्लिक करायचं, तिथे क्लिक करायचे. त्याच्यानंतर त्यांनी दोन स्टेप दिले बघा, ही एक स्टेप दिली इकडं आणि इकडे एक स्टेप दिली. काय सांगितलंय, ई केवायसी फॉर्म उघडेल, तुम्ही त्या क्लिकवर जिथं सांगितलं तुम्हाला हे ई केवायसी बॅनरवर क्लिक करा, जे मी दाखवलं गोल गोल करून, तिथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ई केवायसीचा एक फॉर्म उघडेल, फॉर्म असणार तो फॉर्म ओपन होईल. त्याच्यानंतर लाभार्थ्यांनी तिथं आधार क्रमांक काय करायचं, फॉर्म उघडेल, तुम्ही तिथं आधार क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यानंतर पडताळणी संकेतांक म्हणजे एक कॅप्चा असतो खाली, इथं तुमचा आधार, समजा आधार क्रमांक असा आहे, इथं तुम्ही आधार क्रमांक टाकला, इथं कॅप्चा असतो असा, काय असतो F S one two five C असं काहीतरी असतं, ते टाकायचं. ठीक आहे, ते नमूद करायचे. त्याच्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी यावर क्लिक करायचं. आधार संमतीसाठी असेल तिथं त्यावर क्लिक करायचंय, तुम्हाला जो ओ टी पी आहे तो O T O T P बटनवर click करायचंय. ठीक आहे, आता इथपर्यंत ही प्रोसेस सगळ्यांना सेम आहे. आता इथून पुढे बघा, त्याच्यानंतर आपले ई केवायसी आधीच पूर्ण झाले आहे. ठीक आहे, ज्याने ई केवायसी केलं आहे त्याला असा मेसेज येईल तिथं स्क्रीनवरती की आपलं ई केवायसी आधीच पूर्ण झालं आहे. नसेल तर दुसऱ्याला काय येणार आहे किंवा नाही हे तपासले जाईल. ठीक आहे, दोन मॅसेज आता इथपर्यंत सगळ्यांचे. इथं खाली काय येणार आहे, आपले ई केवायसी आधीच पूर्ण झाले, ज्यांचं झाले त्यांना असं दिसेल तिथं, ज्यांचं नाही झालं त्यांना असं येईल की नाही हे तपासले जाईल, असं दोन ऑप्शन. ठीक आहे, नाही हे तपासले जाईल किंवा ई केवायसी आधीच पूर्ण झाले. त्याच्यानंतर आता खाली आता ज्यांचं असं ऑप्शन आलंय की आधीच पूर्ण झालं आहे, ठीक आहे, त्यांना होय आधीच पूर्ण झालं आहे, ई केवायसी आधीच पूर्ण झाली आहे असा त्यांना संदेश प्राप्त होईल. यांचं संपलं, यांची ऑलरेडी ई केवायसी झाली, आता यांचं काय नाही, यांचं लाडके बहिणीची ई केवायसी झाली. आता प्रश्न आहे की ज्यांना असं आलंय नाही हे तपासले जाईल त्यांच्यासाठी काय आहे, तर बघा त्यांच्यासाठी ऑप्शन नाही. ठीक आहे. आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीमध्ये आहे की नाही तपासले जाईल. म्हणजे तुमचा जो आधार क्रमांक आहे तो तुमच्या यादीमध्ये आहे का नाही ते तपासलं जाणार आहे. ठीक आहे. ते तपासल्यानंतर पुढची जी प्रोसेस असणार बघा, आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही हे तपासलं जाईल. त्यात खाली त्यांनी दोन ऑप्शन परत दिलेत. आता काय ऑप्शन आहे तर बघूया. बघा आता इथं नाही म्हटलंय, नाहीसाठी दोन एक होय आणि नाही, हे नाहीसाठीच ऑप्शन आहे. आता थोडंसं मोठे करतो म्हणजे तुम्हाला ते दिसेल एकदम क्लिअर. ओके चला बघूया एक सेकंद. हा दिसतंय क्लिअर आहे. नाही तपासले जाईल, काय तपासले जाईल? होय आणि इथं नाही, दोन आता ऑप्शन आहे. आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही. बघा म्हणजे आता इथं तुम्हाला स्पष्ट कळणार आहे की कोण पात्र आहे कोण अपात्र. आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही म्हणजे तुमचा आधार क्रमांक हा अपात्र यादीमध्ये आहे, तुम्हाला अपात्र केलेलं आहे. कळतंय का? इथं असं दिलेलं आहे. पुढचं बघा काय आहे. होय म्हटलंय, लाभार्थ्यांचा आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला ओटीपी ओटीपी स्क्रीनवर टाकून सबमिट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्यांना हो दिसतंय त्यांना एक ओटीपी त्यांच्या मोबाईलवर जो आधार लिंक आहे तिथं त्यांना काहीच नाही करायचं, फक्त ओटीपी टाकायचा आहे आणि सबमिट नावाचं बटन आहे त्या सबमिट नावाच्या बटनवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे. आता यांच्यासाठी पुन्हा प्रोसेस काय आहे दुसरं एक, ठीक आहे, हे संपलं इथं, यांचा अपात्र झालं म्हणून दिलं, यांची पुढची प्रोसेस काहीच नाही. आता सबमिट बटनवर क्लिक केलंय, ओटीपी आलाय, तर बघा नंतर ई केवायसी पृष्ठावर पती वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड जो कॅप्चर आहे तो टाकायचा. म्हणजे आता ज्यांना दाखवलंय की लाभार्थ्याचा मोबाईलवर ओ टी पी आलाय, तुम्ही सबमिट केलंय ओ टी पी टाकून, त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तिथं तुमचं लग्न नसेल झाले, अविवाहित असेल तर वडिलांचं, ठीक आहे, आणि लग्न झालं असेल तर पतीचं, ठीक आहे, आधार क्रमांक तिथं टाकायचा आहे आणि पडताळणीचा संकेत आहे म्हणजे खाली कॅप्चा असतो एक, काहीतरी एबीसीडी लिहिलेलं असतं, एक दोन अंक असतात, हॅश असं काहीतरी असतं, ते टाकून द्यायचं. ठीक आहे, तसं करायचं आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करायचं. आता सेंड ओ टी पी बटनावर क्लिक केल्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे बघा. नंतर पती वडील यांचा आधार क्रमांक जो मोबाईलवर प्राप्त झालेला ओ टी पी, म्हणजे आता एक पुन्हा एक प्रोसेस काय याच्यामध्ये, तिथं केल्यानंतर तुमच्या वडिलाच्या किंवा लग्न झालं असेल तर नवऱ्याचा तुम्ही आधार क्रमांक जो टाकलाय त्याच्यावर एक मोबाईलवर ओ टी पी प्राप्त होईल आणि तो ओ टी पी स्क्रीनवर तुम्हाला टाकायचा आहे. तो ओ टी पी टाकल्याच्या नंतर सबमिट बटन आहे, त्या सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे आणि सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला काय दिलेलं आहे बघा. मग या यानंतर लाभार्थ्याने काय करायचं, जात प्रवर्ग पर्याय निवडायचं. काय निवडायचं आहे बघा, ई केवायसी मध्ये थोडंसं काही किचकट केलंय, बघूया काय किचकट केलंय. ठीक आहे, ओके. मग त्याच्यानंतर जात प्रवर्ग पर्याय निवडायचा. जात म्हणजे तुमची कास्ट कुठली आहे, कुठल्या कास्टमध्ये, जी कास्ट असेल ती कास्ट, कुठली कास्ट, तुमची एस सी बी सी असेल तर एस सी बी सी लिहायचं, ठीक आहे. तुमची ई डब्ल्यू एस असेल ई डब्ल्यू एस लिहायचं, तुमची ओबीसी असेल ओबीसी लिहायचं, एन टी असेल एन टी लिहायचं, S C S C S C S T, ठीक आहे. व्हीजे वाल्यांची व्हीजे लिहायचं, एस बी सी वाल्यांची एस बी सी, जी काय असेल ती लिहायची. ओपन असेल तर ओपन कास्ट करायची. कळलं का इथपर्यंत? पुढचं, खालील बाबी प्रमाणित करायच्या, डिक्लेरेशन करायच्या खालील बाबी काय, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, ठीक आहे, सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर त्यांना निवृत्ती वेतन ते घेत नाहीत, हे स्पष्ट करायचं तुम्हाला. तिथं तिथं काय करायचं, होय किंवा नाही. तर तुमच्या घरात कुणी आहे का कर्मचारी, नियमित कर्मचारी, राज्य सरकार, त्यांचं मंडळ, उपक्रम किंवा केंद्र सरकारमध्ये कोणी जॉबला आहे का, किंवा तुम्ही जॉबला होते आता तुम्ही निवृत्त झाला आणि तुम्हाला निवृत्त वेतन मिळतं असं कोणी असेल का? नाही. नसेल तर डायरेक्ट त्याला नाही करायचं, नाही आमच्याकडे कोणी नाही. त्याच्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, हो करायचं, हो. काय, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेते, याला हो करायचं. पुढचं, नंतर चेक बॉक्स असणार आहे, असा चेक बॉक्स आहे असा, या चेक बॉक्सवर तुम्हाला सबमिट बटन आहे, त्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अजून एक प्रोसेस आहे, खाली काय प्रोसेस आहे बघा, सक्सेस तुमची ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश तुम्हाला येईल आणि मग तुम्हाला पैसे जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत येत राहतील, पुन्हा ई केवायसी करायची गरज नाही आणि तुम्ही अपात्र सुद्धा होणार नाहीत, हे महत्वाचं आहे. हे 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 ओके, कारण आता दोन गोष्टी इथं क्लिअर होणार आहेत. कोणकोणत्या दोन गोष्टी बघा, तुम्हाला मी सांगतो, दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, एकदम क्लिअर होणार आहेत. कोणत्या दोन गोष्टी आहेत तर बघा ते पण सांगतो. त्यातली नंबर एक गोष्ट, कारण इथं तुम्हाला काय घेता येते, आता तुमच्या पतीचा किंवा तुमच्या मिस्टरां म्हणजे पतीचा किंवा वडिलांचा नंबर घेताय, पती किंवा वडिलांचा नंबर घेताय म्हणजे ई केवायसी जी होणार आहे, ई केवायसी, या ई केवायसी मध्ये दोन गोष्टी क्लिअर होणार आहे. आता आजपर्यंत ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले होते, कोणते पैसे? त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, चांगल्या नोकरीला आहे, घर बी चांगलं आहे, त्यांचं उत्पन्न बी अडीच लाखापेक्षा जास्त आहे, त्यांना पैसे येत होते, पण आता इथून पुढे येणार नाही. कशामुळे? बघा, ही ई केवायसी जी प्रक्रिया आहे याच्यामध्ये तुम्हाला ई केवायसी करताना तुमचा नवरा किंवा जर लग्न झालं नसेल तर वडील, लग्न झालं नसेल तर काय वडील, आणि लग्न झालं असेल तर नवरा. आता ह्या दोघांचं पाहिलं असेल, तुमचा जो नवरा आहे या नवऱ्याचा तुम्हाला आधार कार्ड टाकायचा आहे, आधार कार्ड क्रमांक, आधार कार्ड नंबर नवऱ्याचा टाकायचा आहे आणि इकडं वडिलांचा सुद्धा आधार टाकायचा आहे, आधार कार्ड नंबर इकडे वडिलांचा सुद्धा टाकायचा आहे तिथं. ह्याच्याने काय होणार आहे, ह्याच्याने तुमचं तर उत्पन्न काही नाही, त्यांना माहिती आहे, तुम्ही पाहिलं तुमचं उत्पन्न नाही, तुम्ही जॉबला नाहीत, पण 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 काय आहे, तुमचा नवरा जॉबला आहे, चांगला कमवतोय, इन्कम टॅक्स भरतोय, फोर व्हीलर तुमच्या नवऱ्याच्या नावावर आहे, मग इथं ते ऑनलाईन केल्यामुळं कळणार आहे, कारण नंबर आधार लिंक आहे केलाय, तिथून त्या आधार लिंकला असते सगळी माहिती होती. आणि मग किंवा इकडे वडील असतील, अविवाहित असेल तो वडिलाची सगळी संपत्ती सगळी माहिती मिळणार आहे. मग इथून पुढं ज्या महिला ओरिजिनल असतील, खऱ्या महिला, खऱ्या महिला या लाडक्या बहिणीसाठी पात्र ठरणार आहेत, पात्र ठरणार आहेत लाडक्या बहिणीला. ज्यांच्याकडे घरी उत्पन्न खूप आहे पण अजूनही लाडक्या बहिणीचे पैसे येतात, ई केवायसीच्या नंतर त्यांचे पैसे येणं बंद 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 होईल. ज्या खरंच गरजू आहेत, ज्यांना खरंच गरज आहे, अशाच महिलांना आता इथून पुढं ह्या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे येतील. त्यामुळे ह्या वेगवेगळ्या पायऱ्या आहेत. ठीक आहे, चला, आणि हा व्हिडिओ सगळ्या सगळ्या महिलांपर्यंत पाठवा. एकदम अतिशय एकदम क्लिअर सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत डिटेलमध्ये, सगळीची सगळी तुम्हाला जी काय माहिती सगळी माहिती एकदम डिटेलमध्ये दिलेली आहे. आता थोडंसं का आपण ऑनलाईन येऊया, ऑनलाईन जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटला येऊया. आता आलोय आपण ऑनलाईन वेबसाईटला. ठीक आहे, चलो आलो वेबसाईटला. ठीक आहे, थोडंसं होईल ते, चल हा इथं आपण क्लिक करू. काय म्हणते इथे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ई केवायसी जी प्रक्रिया आहे त्या ई केवायसी प्रक्रियेला काय करता येते, क्लिक करा म्हणते. क्लिक करून बघू, केलं क्लिक, क्लिक केलं असं ते गोल फिरायला बघू द्या, बघू द्या थोडा वेळ. आणि तुम्हाला त्याच्यावर मी एक दोन तीन व्हिडिओ घेतो, काळजी करू नका, डिटेलमध्ये सांगतो कसं भरायचं, काय भरायचं, कोणत्या स्टेपला जायचं. ठीक आहे, हां याच्यानंतर बघा इथे तुम्हाला दिलंय त्यांनी काय लिहिलंय, ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आधार लावा, आधार क्रमांक टाका म्हणते, कॅपचा टाका म्हणते आणि आधार क्रमांक संमती करा म्हणते. ठीक आहे, हे बघूया आपण तुम्हाला दुसरा व्हिडिओ घेतो त्याच्यात, हा जर खूप मोठा होतो व्हिडिओ. ओके, आणि लाईक करून द्या सगळे पटपट लाईक.